शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी हे आपल्या आवडते यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज छत्रपती संभाजीनगरमध्ये करमाडजवळ मी आलो होतो आणि आपल्यासोबत एक शेतकरी दादा आहेत आणि आमचे मार्गदर्शक आणि आमच्यासोबत कायम नेहमी मार्गदर्शन करणारे कुलकर्णी साहेबसुद्धा आपल्यासोबत आहेत. तर हा खरबूजचा प्लॉट आहे, अतिशय सुंदर. जसं की तुम्ही टायटल वाचलाय की एकरी छत्तीस टन हा लायलपूर खरबूजचा प्लॉट निघालेला आहे आणि ह्या दादांची मेहनत खूप चांगली आहे आणि त्याला मार्गदर्शन कुलकर्णी साहेबांनी दिले आहेत. पण हे दादांच्या तोंडूनच ऐकूया की त्यांना कसं काय काय झालं. एकदा दादा तुमची ओळख करून द्या आपल्या शेतकरी मित्रांना.
अ, सर माझं नाव पारसनाथ विष्णू काकडे, अ, राहणार अ, जळगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. अ, बोला ना सर.
दा हां सांगा दादा, हा किती एकर प्लॉट लावला होता तुम्ही खरबूजचा?
हा सर माझा प्लॉट आहे हा सर जवळपास दीड एकरचा प्लॉट माझा.
दीड एकरचा प्लॉट आहे.
हां,
ओके. आणि यामध्ये किती रोपं बसवली होती?
माझे रोपं होते सर याच्यामध्ये साडेनऊ हजार रोपं होते सर माझे.
साडेनऊ हजार. रोपं कुठून घेतली तुम्ही?
हां, रोपं सर आमचे आदर्श श्री कुलकर्णी सर रोपं घेतले सर मी.
ओके.
हां
शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये कुलकर्णी साहेबांची अतिशय सुंदर नर्सरी आहे आणि गेले तीस चाळीस वर्ष ते कंटिन्यू प्रॅक्टिस करतायत की कशा पद्धतीने रोप पाहिजे, काय पाहिजे आणि त्याचं काय काम केलं पाहिजे.
हां हां
मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कुलकर्णी साहेबांचा नंबर देतो. भविष्यात तुम्हाला कोणाला रोपं लागल्यास किंवा काही मार्गदर्शन लागल्यास कुलकर्णी साहेब तुम्हाला शंभर टक्के मदत करतील. तर तुम्ही आता हे करत असताना बाबा की कशा पद्धतीने सुरुवातीपासून नियोजन केलं आणि मेन सगळ्यात पहिला सांग की बोरगाव इंडस्ट्रीचं ह्यामध्ये तुम्ही प्रोडक्ट वापरलेलं आहे, जसं कुलकर्णी साहेब रिकमेंडेशन करतील तसं वापरलेलं आहे.
वापरलेले सर, वापरलेले. हो हो वापरलेले सर.
तर ह्या प्रोडक्टचा रिझल्ट कसा आला पहिला सांगा मला.
खूप छान नंबर झाला सर याचा.
ओके,
आपलं मररोग करता एकदम नंबर एक प्रॉडक्ट सर. आपला स्प्रिन झालं, परत आपलं आणखीन दुसरे जे प्रोडक्ट समजा आणखीन म्हणजे भरपूर खूप खूप एकदम म्हणजे असे रिझल्ट मला सर अशा औषधाच्या अजून समजा आले नाही सर असे.
बरोबर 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 आले नाही आहेत.
हां,
ओके. आणि प्लॉटबद्दल लोकांचं काय मत होतं, म्हणजे प्लॉटची क्वालिटी म्हणा, गोडी म्हणा, आणि व्यापाऱ्यांचं काय मत होतं?
नंबर एक नंबर एक सर. फळाची गोडी आणि प्लॉट बघितल्यानंतर लोकांचं समजा सांगणं, व्यवस्थित बोलणं, ते म्हणजे खूप छान वाटलं सर प्लॉट माझा.
हां, छान वाटलं.
हां, व्यापाऱ्याचा पण नंबर एक नजर म्हणजे माल माला करता म्हणजे भरपूर व्यापारी माझ्याकडे येऊन गेले आणि चांगल्यापैकी माल निघाला सर माझा.
आणि व्यापाऱ्यांचं काय मत होतं? हां, ओके ओके. तुम्ही खूप छान निघाला.
टनेजमध्ये मा खूप छान माल निघाला माझा सर. हो
आता टोटल किती उत्पादन निघालं तुम्हाला?
सर, माझं टोटल उत्पन्न आतापर्यंत छत्तीस टन गेलेलं आहे सर.
ओके. आणि अजून एक चार टन आहे.
आणि आता हे मागचा हा माल जवळ चाळीस टन माल अजून अजून म्हणजे अवेलेबल सध्या सर मला.
ओके, म्हणजे जवळपास चाळीस टन हा माल तुमचा दीड एकरमध्ये तुम्हाला निघालेला आहे.
हो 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 सर.
पण ह्यामध्ये आता कोणते कोणते प्रोडक्ट वापरलं तुम्ही बोरगाव इंडस्ट्रीजचं?
स्प्रीन वापरलं आहे हां, आणि आणखीन परत आपलं ते रिवर्क वापरलेलं आहे, रिवर्क फ्री फायर म्हणजे खूप भारी हरिहर म्हणजे नंबर एक प्रोडक्ट सर ते.
इन्स्प्रिन वापरलेलं आहे, रिवर्क, फ्री फायर वापरलेला आहे, Harrier. Okay
तुमचे मर रोग त्यांना अजिबात तुम्हाला दिसणार नाही सर कुठं काही नाही.
okay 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 हां, ओके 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 हां
आणि क्वालिटी म्हणजे नंबर एक सर, नंबर एक. आज जर काही सोडत आणखीन तिसऱ्या चौथ्या दिवशी ना खूप छान रिझल्ट सर ते तुमच्या औषधचा.
हां हां रिझल्ट आले.
हो
तर शेतकरी मित्रांनो, दादा जसं सांगायलेत की बाबा मालाची शायनिंग असू दे, क्वालिटी असू दे, मार्केटमध्ये फळ गेल्यावर सुद्धा व्हॅल्यू खूप आलेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं मोठं काम केलेलं आहे कुलकर्णी साहेबांनी, इथं छान काम केलेलं आहे की महत्त्वाचं शेतकरी दादांना सकाळी सर फोन करून काय करायलेत काय नाही, कशा पद्धतीने करायला पाहिजे, कोणती फवारणी घ्यायला पाहिजे, कोणते न्यूट्रिशन सोडले पाहिजेत आणि काय काळजी घ्यायला पाहिजे.
हो हो
सर एकदा दोन मिनिटं तुमचं सांगा की ह्या प्लॉटला कशा पद्धतीने मॅनेजमेंट केलेलं आहे.
नेला अं, आठ फुटावर आहे, डबल लॅटरल आहे, साडेनऊ हजार प्लांट आहेत.
ओके, बरोबर,
अं, पूर्ण हा लायलपूर एकच जातीचा आहे आणि फर्टिगेशन डे अल्टर होतं आणि याला आपण फ्री फायर घेतलेलं आहे.
बरोबर. बरोबर.
याच्यात विल्टिंग होणे, बाकी बुरशीनाशक नव्हतं याच्यामध्ये.
विल्टिंग येऊ नये म्हणून. बरोबर बरोबर.
आणि याच्यामध्ये एकही वेल आपला विल्टिंग गेला नाही, बसला नाही
हां, बसलेला नाही आहे. बरोबर बरोबर.
नाही नाही नाही.
किंवा पानं पण करपला नाही. ज्यावेळेस पंचवीस टन याची वन टाईम हार्वेस्टिंग झाली, नंतर
करपले नाही आहेत. हां हां
One time one time.
परत पाच टन झाली, तीस टन झाल्यावर पण प्लॉट हा खूप होता.
बरोबर.
तीस टन नंतर याचे पानं थोडेसे डाऊन व्हायला लागले डाऊन
हां हां
डाऊन व्हायला लागले.
व्हायला लागले
हां.
बरोबर बरोबर.
तोपर्यंत प्लॉट एकदम यायला लागला.
एकदम हे झाले होते. सर, बऱ्यापैकी एका वेळेला किती सेटिंग होते?
एका वेळेला सहा सात सहा सात.
शेतकरी मित्रांनो, सहा सात सेटिंग होणं आणि ते क्वालिटी होणं महत्त्वाचं आहे. तसं तर सेटिंग पंधरा वीस पण निघू शकतात, पण क्वालिटी सेटिंग होणं, त्याची साईज चांगली होणं आणि वेल कुठेही न बसता क्वालिटी माल प्रोडक्शन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो, दादानी खूप म्हणजे खूप चांगला मेहनत केलेली आहे अतिशय. सर, मग काय रेट लागला तुम्हाला ह्या चांगल्या मालामुळं?
सरासरी सर माझा रेट लागलेला आहे पूर्ण बावीस रुपये मला सर.
बावीस रुपये.
सरासरी मागं आणि म्हणजे टोटल म्हणजे सरासरी सर ना तर बावीस रुपये रेट मला लागलेला सर मला सर.
ओके. तर शेतकरी हां हां तर शेतकरी मित्रांनो, मालाचे मालाची क्वालिटी असल्यामुळं बावीस रुपयेपर्यंत रेट हा कमीत कमी जास्त लागलेला आहे, पण ॲव्हरेज ते सांगायला ते बावीस रुपये लागलेला आहे.
कमीत कमी झाला सर पुन्हा कमीत कमी. हां हां average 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 rate sir. हो.
तर ही खासियत आहे की मनापासून तुम्ही शेती केला आणि योग्य मार्गदर्शन घेतला आणि योग्य प्रोडक्टची त्याला साथ भेटली तर हा अशा पद्धतीने तुमचं चांगलं उत्पादन येणार आहे. छत्तीस टन माल निघणार आहे, बावीस रुपये रेट मिळणार आहे आणि चांगलं प्रॉफिट होणार आहे. एखाद्या शहरामध्ये जो कॉर्पोरेट ऑफिसमध्ये बसून वर्षभर जेवढे पैसे कमवणार नाही तेवढे माझा शेतकरी माझ्या बांधावर शेतकरी घरामध्ये राहून एवढे पैसे नक्की कमवू शकतो. तर हे आमचा अभिमान आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. रोपं तुम्हाला चांगले पाहिजे, चांगलं मार्गदर्शन पाहिजे असल्यास खाली आमच्या बऱ्याच सहकाऱ्यांचे नंबर आहेत, कुलकर्णी साहेबांचा पण नंबर मी खाली देतोय, जेणेकरून तुम्हाला योग्य मार्गदर्शन त्यातनं मिळेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.